अहमदनगरला ऑल टेरियन व्हेकल्स चॅम्पियनशिप स्पर्धा नुकतीच पार पडली. अत्यंत खडतर अशा डोंगराळ भागात दिवस आणि रात्रीच्या अंधारात ही स्पर्धा पार पडली. कसा होता या स्पर्धेचा थरार, जाणून घेऊया.
ही दृश्य एखाद्या इंग्रजी स्पोर्ट्स चॅनलवर तुम्ही बघितली असतील, पण हा थरार नगरच्या माळरानावर लोकांनी याची देही याची डोळा अनुभवलाय. खडकाळ रस्त्यावर चिखलमाती तुडवत, दगडांना चुकवत सुसाट धावणाऱ्या गाड्या, श्वास रोखायला लावणारे थरारक क्षण. नगरच्या मेगा ऑल टेरिअन व्हेकल स्पर्धेतली ही दृश्य आहेत. विळद घाटात doctor Vikhe Patil engineering college आणि ऑटो स्पोर्ट्स इंडियाने या स्पर्धेचं आयोजन केलं होतं.
माझ्या मते ही जी काही चॅम्पियनशिप आहे जी प्रत्येक वर्षी होते, हा जो ट्रॅक आपण या ठिकाणी विळद घाटामध्ये पाहत आहात, हा माझ्या मते आत्तापर्यंत सगळ्यात अवघड आणि सगळ्यात मोठा ट्रॅक तयार करण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत.
पंच्याहत्तर संघांच्या मिळून जवळपास अडीच हजार विद्यार्थ्यांचा या स्पर्धेत सहभाग होता. रेसच्या ठिकाणीच या विद्यार्थ्यांनी आपले तंबूही थाटले. ही एक गाडी तयार करण्यासाठी सहा ते तेरा लाखांपर्यंत खर्च आलेला आहे.
ही हा जो प्रोग्राम असतो हा मुलांना जी ज्ञान जे ते आपल्या चार वर्षात घेत असतात ते त्यांचं ज्ञान ॲक्च्युली प्रत्यक्षात उतरण्याकरता ह्या त्यांचा ज्ञानाचा उपयोग गाडी बनवण्याकरता केला जातो. ही गाडी सर्व टेरेनवर म्हणजे सर्व वेगवेगळ्या ठिकाणच्या याच्यावर ती चालू शकते. त्यांना हे केल्यानंतर त्यांना आत्मविश्वास येईल.
ये एग्जैक्टली मोटर स्पोर्ट कल्चर को प्रमोट करना है इंडिया में, तो इसीलिए इसको हम इवेंट को प्रमोट कर रहे हैं।
Drag race, mountain race, flat dirt race, Armageddon track, night race अशा सहा प्रकारात ही स्पर्धा रंगली. तीन दिवसीय स्पर्धा ही विद्यार्थ्यांची शारीरिक आणि मानसिक कसोटीची ठरली.
गाडी बनवताना सहा लाखापर्यंत खर्च आला आणि बाकी इव्हेंटचं जाणं खर्च तो वेगळा. आणि सेफ्टी मेजर्स म्हणजे आम्ही फक्त ड्रायव्हर सगळ्यात फर्स्ट तर ड्रायव्हर सेफ्टी असतं, त्यानंतर मग ड्युरेबिलिटी, गाडी टिकेल किती त्याच्यावरती आम्ही लक्ष केंद्रित केलेलं.
या अनोख्या स्पर्धेतून थरारक क्षण नगरकरांना अनुभवायला मिळाले. सोबतच विद्यार्थ्यांचं कौशल्यही पणाला लागलं.
या ठिकाणी विद्यार्थ्यांचं संशोधन आणि त्याचबरोबर जो वेगाचा थरार आहे तो या ठिकाणी अनुभवायला मिळत आहे आणि त्यामुळंच अशा ठिकाणी मोठ्या स्पर्धांचं जर आयोजन करण्यात आलं तर विद्यार्थ्यांच्याही संशोधनाला चालना मिळण्यास नक्कीच मदत होईल. कॅमेरामन कुणाल जायकरसह पांडुरंग रायकर, ABP MAJHA, Ahmednagar.